Savlyachi janu mi savali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता सकाळची वेळ असते आणि सकाळी सकाळीच इथे जग्गूआजी अमृताच्या खोलीमध्ये आलेले असतात. अमृताच्या खोलीमध्ये आल्यानंतर इथे राजकुमार हा खाली अंथरूण घालून झोपलेला असतो. त्यावरच त्या म्हणत असतात, हे सगळं काय चाललेलं आहे आणि हा असा खाली का झोपतोय? आणि तेवढ्यातच तिथे तिलोत्तमा आलेली असते आणि सावलीसुद्धा. त्यावर लगेचच इकडे सावली थोडंसं सावरण्याचा प्रयत्न करत असते, पण तिलोत्तमा म्हणत असते, काय आहे ना त्याचं आत्याबाई, तसं काही नाही, दोघांमध्ये थोडीशी कुरबुर झाली असेल म्हणून झोपला असेल तो खाली, असं काही नाही आहे. अगं काय नवऱ्यामध्ये आणि बायकोमध्ये थोडंसं कुरबुर झाले की लगेचच असं कोण अंथरूण खाली घालून झोपतं गं, आ काय गे, असं म्हणतच आता इकडे अमृताला ती म्हणत असते, गरीब गोगल गायच आहे मग इथं तर अमृताही, असं म्हणून इथे तिला बोलत असते. इकडे मात्र आता राजकुमार म्हणत असतो, बघ ना गं आजी, संध्याकाळी थोडंसं भांडण झालं की लगेचच मला खाली झोपायला लावलं. काय गे अमरे, हां असं करतेस माझ्या लाडक्या राजकुमारासोबत, माझ्या लाडक्या नातवासोबत, असं म्हणून जग्गू आजी अमृताला सुनावत असतात. पण अमृता मात्र अगदी शांत बसलेली असते. इथे जग्गू आजी राजकुमाराच्या बाजूने बोलत असल्यामुळे त्याला खूप आनंद होत असतो आणि इकडे खुन्सी हसत आणि त्याचबरोबर अगदीच जिंकल्याचं जे स्माईल आहे तो त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत असतो. जग्गू आजी म्हणत असतात, अगं ए काय गे तिलोत्तमे, तिलू, तू ह्या सगळ्या गोष्टी इथे तुझ्या सुनांना शिकवल्या नाही वाटतं, फक्त आणि फक्त इथे सौंदर्य काय असतं ह्याच्याच गोष्टी तू इथे तुझ्या सुनांना सांगितल्या आहेस का? नाही ना, असं नसतं बाळा. सगळ्या गोष्टी सुनांना शिकवायची ही जिम्मेदारी कोणाची असते? सासूचीच असते ना. मग तू असं का नाही बरं केलं? तेवढ्यातच आता राजकुमार म्हणत असतो, अगं नाही आजी, तसं काही नाही आहे, प्लीज तू जरा शांत बसतेस का? इकडे मात्र आता अमृताला जरा रागच आलेला असतो, कारण इथे जो राजकुमार आहे, राजकुमार मात्र इथे जग्गूआजीला साथ देत असतो आणि मुद्दामूनच तो इथे तिच्यासोबत बोलत असतो. इकडे तिलोत्तमाचा पारा चढलेला असतो, कारण इथे जो राजकुमार आहे तो कशा पद्धतीने वागला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी तो एवढ्या चुकीच्या पद्धतीने वागून सुद्धा एवढं सगळं काही या पद्धतीने झालेलं असतं. त्यामुळे आता इकडे जग्गूआजी बोलत असतात, त्या म्हणतात, जग्गूआजी म्हणत असतात, आज तू तयार हो आणि चांगला खाली ये, आज हरतालिकेचा उपवास आहे ना, त्यामुळे ए चला गं पोरींनो पटापटा आवरा. त्यावर लगेचच आता राजकुमार म्हणत असतो, पण माझं ना तिच्यावर खूप प्रेम आहे, तिचंसुद्धा माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. काय गं अमृता, आज तू हरतालिकेचा उपवास करणार आहेस ना, आणि तिला सांग माझ्यासाठी चांगला कडक धडक उपवास कर म्हणून, असं म्हणूनच तू सुद्धा खाली लवकर आवरून ये. आता तिलोत्तमा तिथून निघून गेलेली असते, तर इकडे जग्गूआजी आणि सावलीसुद्धा निघून गेलेले असतात. तेवढ्यातच आता इथे जो राजकुमार आहे तो इथे जी अमृता आहे तिला म्हणत असतो, काय मग अमृता, इथे तू माझ्यासाठी खरंच हरतालिकेचा उपवास करणार आहे का? त्यावरच ती म्हणत असते, तुमच्यामुळे माझ्या संसाराचा हरताळ झालेला आहे आणि मी तुमच्यासाठी उपवास करावं अशी अजूनसुद्धा तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा आहे, अजूनसुद्धा आशा आहे का? आता अजिबातच तसलं काहीच होणार नाही. एवढं वर्ष मी तुमच्या प्रेमाखातर आणि तुमच्यावर असलेल्या प्रेमाखातर मी उपवास तपास हे सगळं काही करतच आले होते, मग आत्तासुद्धा तुम्हाला ही आशा आहे? असं म्हणून अमृता रागातच निघून जाते. इकडे आता राजकुमार म्हणत असतो, जा जा अमृता, जे काही करायचं आहे ना ते तू कर, पण हा राजकुमार मात्र इथे एक दिवस तुला नक्कीच कळेल असं इथे तो बोलत असतो. आता डायनिंग टेबलवरती इकडे अमृता आणि त्याचबरोबर तारा येऊन बसलेल्या असतात. अमृता आणि तारा येऊन बसल्यानंतर बबली त्याचबरोबर इथे नीलसुद्धा इथे असतो. आता ह्या दोघींनी मस्त पार्सल ऑर्डर केलेलं असतं, व्हेज सँडविच आणि त्याचबरोबर इथे ज्यूस. आता इकडे बबली म्हणत असतो, तो पार्सलवाला किती वेळ झालं खाली येऊन थांबला होता, पण तुम्हा दोघींचं लक्षच नाही, बरं झालं मी गेलो आणि घेऊन आलो. काय मागवलंय सकाळी सकाळी एवढं? असं काय माझ्यासाठी व्हेज सँडविच आणि माझ्यासाठी ज्यूस असं दोघी सांगत असतात. तेवढ्यातच जग्गूआजी तिथे येतात आणि म्हणत असतात, अगं ए काय करताय तुम्ही बायांनो, अगं आज हरतालिकेचा उपवास आहे आणि सकाळी सकाळी खायलाच पडले का तुम्हाला? अगं ए पांढऱ्या पाली, तुला काही समजतंय की नाही? ही तिलू पण ना सोनाला मात्र संस्कार लावायला थोडी सुद्धा शिकली नाही. तिची म्हणजे फक्त इथे सौंदर्याची व्याख्या काय आहे? सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर. याच्या पलीकडे सुनांवर जरा संस्कार केले असते तर कमीत कमी आज हरतालिकेचा उपवास आहे ही तरी गोष्ट त्यांच्या लक्षात राहिली असती की नाही, असंच इथे जग्गूआजी म्हणत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी जग्गूआजी बोलल्यानंतर मात्र इकडे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आता जग्गूआजी म्हणत असतात, अगं ए पांढरे पाली आणि तू ग, अजिबात आज तुम्ही एक पाण्याचा घोट सुद्धा प्यायचा नाही, आज हरतालिकेचा उपवास आहे. आणि काय रे नील, तुला पण तुझ्या ह्या पांढऱ्या पालीला सांगता येत नाही का? त्यावर नील म्हणत असतो, मी सांगतच होतो. काय सांगत होतास बायकोच्या बैला, बस गप्प. असं म्हणूनच आता लगेचच ह्या दोघींना त्या म्हणत असतात, एक पाण्याचा घोट सुद्धा प्यायचा नाही आणि निरंकार उपवास धरायचा आहे. काय रे बबल्या, चल उचलते आणि ह्यांच्यावर कडक लक्ष ठेव, समजलं तुला, असं जग्गूआजी म्हणत असतात. इकडे मात्र तारा आणि ऐश्वर्याला सकाळी सकाळी जग्गूआजीने आज चांगलाच प्रसाद दिलेला असतो. तर इकडे आता अमृता खूपच अस्वस्थ बसलेली असते किचनमध्ये. ती विचार करत असते, एवढी वर्ष मी ह्याच्यासोबत संसार केला आणि शेवटी माझ्या वाटेला काय आलंय, माझ्या वाटेला कुठलं फळ आलंय, असा ती विचार करत असते. तेवढ्यातच आता सावली तिला सावरण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, हे बघा वहिनी, तुम्ही इथे राजकुमार भाऊजींसाठी उपवास करू नका, तुम्ही जो उपवास करायचा आहे तो उपवास तुम्ही इथे स्वतःसाठी करा, असं इथे ती म्हणत असते. आणि तेव्हाच इथे सारंग आलेला असतो.
सारंग सुद्धा म्हणत असतो, हे बघ वहिनी, का रडतेस तू? त्यावर सावली म्हणते, त्यांना आज हरतालिकेचा उपवास इथे राजकुमार भाऊजींसाठी करावा लागणार आहे, त्यामुळे इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे त्या करत आहेत. त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो, सावलीसुद्धा अगदी बरोबर बोलत आहे वहिनी, देवाचा उपवास करायचा आहे ना, मग तो फक्त तुझ्यासाठी कर, यातून कुणाला चांगलं फळ मिळेल याचा विचार करू नकोस आणि अगदीच तू काळजी करू नकोस. फक्त जग्गू आजी आहे तोपर्यंत हा राजकुमार दादा जो आहे तो ह्या घरामध्ये राहणार आहे आणि एकदा का जग्गू आजी गेली की मग सगळं काही व्यवस्थित होईल, तोपर्यंत तुला त्याला सहन करावा लागेल. इकडे मात्र सावली आता म्हणत असते, मी सारंग सर तुमच्याकरिता चहा आणते. त्यावरच सारंग म्हणत असतो, नाही सावली, मला चहा नको आहे आणि मला इथे ऑफिसला लेट होतोय. त्यावरच ती म्हणत असते, असं कसं चहा नकोय? तो म्हणतो, अगं मला आज हरतालिकेचा उपवास धरायचा आहे. त्यावर ती म्हणते, असं कसं सारंग सर तुम्ही नाही पकडायचा, दिवसभर तुम्हाला कामं करायची. त्यावर तो म्हणतो, तू पण आता कामच करत असतेस ना घरामध्ये, मग तू जर उपवास पकडू शकतेस तर मी का नाही पकडू शकत, असं सारंग सावलीला म्हणत असतो. तेवढ्यातच आता इकडे अमृता म्हणत असते, सावली मला असं वाटतंय की आता पुन्हा यांना चहाची गरज पडेल आणि मला पुन्हा यांच्यासमोर चहा घेऊन जावं लागेल. त्यावर लगेचच सावली म्हणत असते, वहिनी तुम्ही नका काळजी करू, मी चहा घेऊन जाईन. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला राजकुमार तिलोत्तमाच्या खोलीमध्ये आलेला असतो. आता तिलोत्तमाच्या खोलीमध्ये येऊन तो अगोदर चेक करतो, वॉशरूममध्ये तर आई नाही ना. त्यानंतर इथे सगळे काही ड्रावर्स त्याला चेक करायचे असतात. खरं तर इथे राजकुमार जो आहे तो इथे रूपम कॉस्मेटिकमध्ये त्याची बरीच इन्व्हॉल्वमेंट होती आणि त्याचबरोबर त्यातल्या आतल्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी माहिती होता. आणि तेव्हा जेव्हा इथे तो आता तिलोत्तमाच्या खोलीत येतो आणि तिलोत्तमाच्या खोलीमध्ये आल्याबरोबरच आता सगळे ड्रावर्स वगैरे तो चेक करत असतो आणि त्याला जे पेपर पाहायचे होते ते पेपर त्या ड्रावरमध्ये सापडलेले असतात. आता ओरिजिनल प्रॉपर्टीचे पेपर असतात. आता तिलोत्तमा बोलत बोलतच खोलीमध्ये येते, ड्रावर ओपन दिसतं, ती ते बंद करते आणि बंद करते तोपर्यंत लगेचच तिलोत्तमाची चाहूल लागताच राजकुमार एका पडद्याआड जाऊन लपलेला असतो. तिलोत्तमा ते ड्रावर बंद करते आणि परत फोनवर बोलत बोलतच तिथून निघून जाते. आता राजकुमारला जे प्रॉपर्टीचे पेपर हवे असतात ते भेटतात आणि तो त्याच्या खोलीमध्ये येतो. आता खोलीमध्ये आल्याबरोबरच त्याचा ॲडव्होकेट असतो आणि त्या ॲडव्होकेटशी तो इथे बोलत असतो आणि म्हणत असतो की माझ्या हाती ओरिजिनल पेपर लागलेले आहेत. आणि आता इकडे ॲडव्होकेट म्हणत असतात, खरं सांगायला गेलं राजकुमार सर तर हे खूप जास्त रिस्की आहे आणि त्यासोबतच हे खूप रिस्की आहे. ही जर गोष्ट इथे तिलोत्तमाला मॅडमला समजली तर माझं लायसन्ससुद्धा रद्द होऊ शकतं. त्यावर राजकुमार म्हणत असतो, आता ओरिजिनल पेपर मिळालेले आहेत, त्याचबरोबर तो डुप्लिकेट सह्या करणारा माणूस आहे का तो सुद्धा शोधा आणि त्याला घेऊन या. एकदा का हे सगळं मार्गी लागलं की मग सगळी मेहेंदळेंची प्रॉपर्टी रूपम कॉस्मिकचा एकच मालक असणार आहे, एकच ओनर असणार आहे आणि तो म्हणजे फक्त आणि फक्त इथे राजकुमार मेहेंदळे.
असं इथे तो बोलत असतो आणि त्याच्या हातामध्ये ते ओरिजिनल प्रॉपर्टीचे पेपर असतात. इकडे मीच मालक होणार आहे असं म्हणत असतो. तेवढ्या सावली चहाचा कप घेऊन आलेली असते. आता सावलीला चहाचा कप घेऊन येताना पाहिल्याबरोबरच आता इकडे राजकुमार म्हणत असतो, काय गं ये, तू अगदीच नोकराच्या कामं करायला शोभतेस बरं का, कारण नोकर इथे कोणाच्याही खोलीमध्ये येत जात असतात आणि काय गं माझं सगळं बोलणं चोरून ऐकत होतीस का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आत्ता जे हे काम करतेस ना तीच तुझी लायकी आहे. आणि त्यावरच इथे जी सावली आहे ती अगदीच इथे चोख उत्तर राजकुमारला देत असते. ती म्हणते कसं आहे ना राजकुमार सर, इथे ज्या माणसाला आयतं खायला जमतं ना आणि त्याचबरोबर इथे मला माझ्या आईवडिलांनी कुठलंही काम छोटं मोठं नसतं असं सांगितलेलं असतं आणि त्यात कसं आहे ना तुमचं आयत्या पिठावर रेगुट्या ओढणाऱ्या माणूस असं बोलतो. त्यावर आता राजकुमार म्हणत असतो की ही म्हण खरं तर तुला जास्त लागू होते, म्हणजे नवऱ्याच्या जीवावर बसून खाणारी मुलगी तू आहेस. त्यावर तो म्हणतो, पुढं कोण आहे, कोणाशी बोलतेस, कशा भाषेत बोलतेस, जरा याचंसुद्धा तू भान ठेवत जा सावली. अगे तुला कोणाशी कसं बोलायचं ह्या गोष्टी कळतच नाहीत का गं सावली? तुझ्या आईवडिलांनी हे सगळं तुला शिकवलं नाही का? त्यावर सावली म्हणते, हो शिकवलंय ना मला, कोणाशी कसं बोलायचं, कोणाचा कुठे सन्मान करायचा, कोणाचा कुठे अपमान करायचा, आदर करायचा, ह्या सगळ्या गोष्टी मला शिकवल्यात. त्या माणसं इथे माझ्या मनात आहे, ज्या माणसांचा मी आदर करते त्या माणसांसमोर मी कधीच जीभ चालवत नाही आणि त्याचसोबत ज्या माणसांचा आदर करत नाही मी, ज्या माणसांची मला घीण येते, किळस येते, त्या माणसांच्या समोर उभीसुद्धा राहत नाही मी. राजकुमार म्हणत असतो, गेट आउट, इथे माझ्यासमोर तुझी उभी राहण्याची सुद्धा लायकी नाहीये, समजलं तुला? लगेचच ती जायला निघते. लगेचच राजकुमार तिला अडवतो आणि तो म्हणतो, ऐकून झालं, चहा कोण देणार? सावलीच्या हातातला चहाचा कप घेतो आणि निघ म्हणत असतो. सावलीसुद्धा तिथून निघून जाते. घरात आली तेव्हा इथे नाकावरची माशीसुद्धा उडत नव्हती हिच्या. आज मात्र चांगली चुरूचुरू जीभ चालायला लागलेली आहे. एकदा का मेहेंदळेची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली तर मग सगळ्यात अगोदर ह्या सावलीला हाताला धरूनच घराच्या बाहेर काढेल असं राजकुमार म्हणत असतो. इकडे आता किचनमध्ये अमृता आणि त्याचसोबत तारा आलेल्या असतात. त्यांनी खूप सारी भांडे काढून ठेवलेली असतात आणि तेवढ्या सावली तिथे येते आणि सावलीला ह्या दोघी म्हणतात, काय आहे ना आज दिवसभर स्वयंपाक नाही, पाणी नाही, मग तुला काही काम नसेल ना, त्यामुळे ही सगळी भांडी जी काढलेली आहेत ना ती उचलायची आणि व्यवस्थित स्वच्छ घासून पुसून ठेवायची. त्यावर तारा म्हणत असते, वहिनी असं काय करताय, आत्ता तर मी घासली होती ही भांडी आणि स्वच्छ आहेत. ए तू कोणासोबत इथे आर्ग्युमेंट करत आहेस, माझ्यासोबत अजिबातच असं चालणार नाही, आत्ताच्या आत्ता भांडी घासायची, समजलं तुला? असं म्हणता क्षणी तिथे जग्गोजी आलेले असतात आणि काय गे तुम्ही काय करताय इथे, ए पांढरी पाले काय करतेस ग इथे, असं म्हणता क्षणी काय नाही काय नाही, आम्ही ते भांडी काय तुम्ही चक्क भांडी घासताय, किचनमध्ये भांडी घासताय? हो ही काय, ताराला मी तेच सांगत होते की तारा व्यवस्थित भांडी घास. काय तारा भांडी घासते? ए सुकडा बोंबील तू भांडी घासत आहेस?
हो हो, मी भांडीच घासत आहे. अच्छा अच्छा, घास ना मग घास. का मला वाटलं की इकडे ह्या सावलीला तुम्ही भांडी घासायला लावले आणि सावलीला तुम्ही भांडी घासायला जुंपले असंच मला वाटलं. नाही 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 नाही, छे छे छे. अच्छा असं आहे तर मग आता एक काम करा, इथे कुठे निघालात तुम्ही? चला भांडी घासत होतात ना? हां हां, भांडी आम्ही घासतोत ना भांडी. इकडे सावलीला सांगितलेलं असतं जग्गू आजीने की तू आणि अमृता इथे मार्केटमध्ये जा आणि आज हरतालिकेच्या पूजेचं सगळं सामान घेऊन या. तर इकडे ह्या दोघींना काम लावलेलं असतं. ताराला भांडी घासायला लावलेली असतात आणि ऐश्वर्याला तिच्यावर वॉच ठेवायला सांगितलेलं असतं. ऐश्वर्या म्हणत असते, काय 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 म्हणायचंय काय तुम्हाला हे सगळं, मी हे सगळं करायचं आहे. त्यावरच जग्गू आजी म्हणत असतात, हो मग हाय सर इथं हाय दुसरं कोण, तुलाच तर करायचं आहे ना. असं म्हणूनच आता ऐश्वर्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. इकडे आता सावली मार्केटमध्ये जायला निघालेली असते. ती वहिनी म्हणून आवाज देते तर बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर बसणारा जो राजकुमार आहे तो धावतच येतो आणि मुद्दामूनच इथे फोनवर बोलण्याचं नाटक करत असतो. आता इकडे त्यांची वाट हा अडवत असतो आणि तेव्हा सावली आणि अमृताला प्रचंड राग येत असतो. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी तो मुद्दामूनच करत असतो. इकडे त्या दोघींना मार्केटमध्ये जायचं असतं आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर पूजेचं सामान आणायचं असतं. मुद्दामूनच राजकुमार ह्या सगळ्या गोष्टी करतो. राजकुमार म्हणत असतो मनातच, अमृता अमृता अमृता, आत्ता तू माझ्यापासून लांब पळतेस हे मला कळत नाही असं थोडी आहे, मला टाळतेस हे मला कळत नाही थोडी असं आहे, पण थोडे दिवस, फक्त थोडे दिवस, जेव्हा ही मेहेंदळीची सगळी प्रॉपर्टी माझ्याकडे येईल, माझ्या नावावर होईल ना, तेव्हा माझ्यासमोर नाक घासशील आणि लोटांगण घेशील आणि तेव्हाच मला त्या दिवसाची वाट पाहायची आहे, असं इथे तो बोलतो. इकडे आता प्रेक्षकांनो, जे इथे सँडविच ऐश्वर्या आणि ताराने मागवलेलं असतं त्या सँडविचचा आनंद इकडे आपला बबली उत्तम पद्धतीने घेत असतो. ह्या दोघींना मस्तच कामवाली बनवलेलं असतं. जग्गू आजीने तारांकडून घास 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 भांडी घासून घेतलेली असतात. अक्षरशः पदर खोचूनच तिला कामाला लावलेलं असतं. आणि इकडे बबली आणि त्यासोबत जग्गू आजी आणि सोबतच ऐश्वर्या वॉच ठेवून असतात. आता लगेचच इथे जग्गू आजी म्हणतात, ए आण ती इकडे माझी काठी आण बरं, आणि काय गे झाले का नाही तुमचे भांडे घासून? इकडे लगेचच तारा हात कोरडे करत असते. तिचा अक्षरशः हात दुखलेला असतो. ती म्हणत असते, हो हे काय झालेच आता आमची भांडी घासून झालेली आहेत. अच्छा झालीत ना भांडी घासून, चला निघा मग. आता त्या दोघी तिथून निघून जात असतात. तर लगेच जग्गू आजी इथे बबलीला सांगत असतात, ए बबल्या काय बाबा, जा त्या बायांच्या मागे जा, नाहीतर काहीतरी बाहेर गेल्यावर हदडत बसतील, काय समजलं का तुला, जा पटकन. असं म्हणूनच आता बबलीला पुन्हा त्यांच्या पाठीमागे पाठवत असतात. तर इकडे आता सावली आणि अमृताने व्यवस्थित त्यांना जे सामान हवं होतं ते घेतलेलं असतं. इकडे आता अमृता जी आहे ती इथे सावलीला म्हणत असते, खरं सांगू का गं सावली, आज हरतालिकेचा उपवास आहे आणि मला असं वाटतंय की नक्कीच आता इथे मला राजकुमारांच्या पाया पडावं लागेल. मला अजिबातच ह्या गोष्टी इथे मनातून करायच्या नाहीत गं, काय करू मला समजत नाही. तेवढ्यातच सारंगचा फोन सावलीला आलेला असतो. सारंगने सांगितलेलं असतं की सावली मला आज घरी येण्यासाठी उशीर होणार आहे. त्यावर सावली म्हटलेली असते की सारंग सर तुम्ही पूजेपर्यंत तरी याल ना? त्यावर लगेच सारंग म्हणतो, हो मी येण्याचा नक्की प्रयत्न करेल, पण जास्त काही वाट बघू नकोस. इकडे आता सावली अमृताला समजावण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, अमृता वहिनी अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मी आहे ना तुमच्यासोबत आणि तुम्हाला हे जास्त दिवस इथे नाही तुम्हाला ॲडजस्ट करायचं किंवा नाही त्रास करून घ्यायचा, थोड्या दिवसातच सगळं काही कव्हर होईल. आता सारंग पूजेला येईल की नाही, त्याचबरोबर इथे पूजेनंतर सावली सगळं काही राजकुमारचं आणि राजकुमारवर आलेला संशय जो आहे तो इथे सारंगला सांगणार असते आणि त्यामुळेच आज इथे सारंग असणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. पण सारंग कधी येईल हाच इथे विचार तिच्या मनामध्ये आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की आपल्या My Marathi Series या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. भेटूयात पुन्हा एका नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, रिव्ह्यूसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा सावळ्याची जणू मी सावली.